सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील विकासकामं आणि नवीन बांधकामे विकास आराखड्याच्या नकाशाअभावी खोळंबलेत या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधी प्रचंड असंतोष तयार आहे सबब अधिसूचनेतील निर्णयांचे दोन्ही नकाशे अंतिम करून मंजूर करावेत व त्यांना तात्काळ प्रसिद्ध करण्यात यावे अशी मागणी आमदार सुधीर गाडगे यांनी विधानसभेत औचित्याचा मुद्दा उपस्थित करताना मागणी केली आमदार गाडगिळ यांनी विधानसभेत सांगली महापालिका विकास आराखड्यांबाबत प्रश्न उपस्थित केला आमदार गाडगिळ म्हणाले सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची मंजूर फेरबदलांचे विकास योजनेची अधिसूचना दिनांक चार एप्रिल दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध झाली तसेच दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन दिनांक तीन मार्च दोन हजार सोळा रोजी उर्वरित सारभूत स्वरूपाच्या फेरबदलांच्या अंतिम अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली वास्तविक दिनांक चार एप्रिल दोन हजार बारा व तीन मार्च दोन हजार सोळा या दोनही अधिसूचनांच्या प्रसिद्धीसोबतच त्यांचे विकास योजनेचे नकाशेही प्रसिद्ध होणं आवश्यक होतं परंतु अधिसूचनेतील निर्णयांचे डच व एसचे दोनही नकाशे अद्यापही तयार होऊन प्रसिद्ध झालेले नाहीत व महानगरपालिकेकडे आज अखेर शासनाकडून उपलब्ध झालेले नाहीत या दोनही नकाशाच्या शासन निर्णयांमध्ये काही त्रुटी व विसंगती आहेत त्यासाठी शासनाच्या नगररचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव नगरविकास मंत्री यांच्या मान्यतेसाठी सादर केला आहे या सदरच्या दुसऱ्या शुद्धीपत्रकाच्या मंजुरीस सादर केला प्रस्ताव मागील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक कामं खोळंबली आहेत तीनही शहरांचा विकास कामं व नवीन बांधकामं खोळंबली आहेत या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनविरोधी प्रचंड संतोष तयार आहे तरी अधिसूचनेतील निर्णयांचे डच व एजचे दोन्ही दो नकाशे अंतिम करून मंजूर करावेत व त्यांना तात्काळ प्रसिद्ध करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी धन्यवाद अध्यक्ष धन्यवाद अध्यक्ष बोधे सांगली बिरस कुपवाड शहर नगरपालिकेची मंजूर फेद बदलाची एस एम विकास योजनेची अधिसूचना चार एप्रिल दोन हजार बारा जी, बारा रोजी प्रसिद्ध झाली तसेच दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन तीन मार्च दोन हजार सोळा रोजी उर्वरित साराभूत स्वरूपाच्या फेरबदलांची अंतिम अधि अधिसूचना प्रसिद्ध झाली वास्तविक चार एप्रिल दोन हजार बारा व तीन मार्च दोन हजार सोळा या दोन्ही अधिसूचनांचे प्रसिद्धीसोबतच त्यांचे विकास नकाशे प्रसिद्ध होणे आवश्यक होते परंतु अधि अधिसूचनेतील निर्णयांचे एस एम व ई पी नकाशे अद्यापही तयार होऊन प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत व महापालिकेचे आज अखेर शासनाकडे उपलब्ध झालेले आहेत वरील एस एम व ई चे शासना निर्णयामुळे काही त्रुटी विसंगती विसर्गती आहेत त्यासाठी शासनाच्या नगर रचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव माननीय मा, विकास मंत्री यांच्याकडे मान्यतासाठी सादर केलेला आहे या सदरच्या दुसऱ्या वृत्तीपत्रकाच्या मंजुरीस सादर केलेला मा प्रस्ताव मागील बऱ्याच काळवधीपासून प्रलंबित आहे त्यामुळे महापालिका क्षेत्रातील अनेक विकास कामे खोळंबलेली आहेत तिन्ही शहरांचे विकास व नवीन बांधकामे खोळंबलेली आहेत या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधात प्रचंड असंतोष तयार झालेला आहे सभ अधिसूचनेतील निर्णयाचे एस एम ई पी नकाशे अंतिम मंजूर करून तात्काळ त्यांना प्रसिद्धी देण्यात यावी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे बी शासनात विनंती करत आहे धन्यवाद